मी Prashant Pawar माझ्या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आज आपण महाड येथील गांधार पाले बौद्ध लेणी इथे आलो आहोत, ते आता बघणार आहोत. चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघू शकतो हा मुंबई गोवा हायवे आहे, त्या रोड टचच इथे अशी आपली गांधार पाले लेणी आहे. वरती जायला रोडच्या अगदी नजदीकच आहे एकदम. आपण बघू शकतो वरती ही दिसते ती वरती आपली गांधार पाले लेणी आहे, बौद्ध लेणी. इथे आपण बघू शकता स्तूप आहे. इथे खालती एंट्रीलाच आपण वरती जाताना आपल्याला हा दिसतोय, बघू शकता आपण हा. इथे ह्या बोर्डवरती याची माहिती दिलेली आहे, आपण बघू शकता. आपण बघू शकता इथेही दुसरं एक असं स्तूप आहे इथे खालती. ते आता पहिलं बघितलं ते आपण आहे, हे दुसरं इथे आहे, जाताना वरती लागतं हे. आपण बघू शकता इथे स्तूप आहे. हा इथे एक दुसरा बोर्ड लावलेला आहे, इथे आपण बघू शकता गांधार पाले बौद्ध लेणी म्हणून. बघू शकता ह्या वरती जायला अशा पायऱ्या आहेत, व्यवस्थित अशा बांधकाम केलेल्या पायऱ्या आहेत. असं हे वरती जायला असं आहे. जास्त पायऱ्या नसतील माझ्यामध्ये, चढण्यासारखं पण एवढं काही हे नाही आहे, कसंही जाऊ शकतो आपण वरती. बघू शकता इथून बुद्ध लेणी बौद्ध लेणीला इथून सुरुवात झालेली आहे, लेणीला सुरुवात आहे, बघू शकता वरती.
आहे का तिकडे खाली
अं, हे कसं समोर स्ट्रक्चर आहे ना, हे आता दिसतंय ना, ते नाही आहे, ओपन मध्ये आहे ते.
आपण बघू शकता इथे ही एक नंबर
ओपन मध्ये पण
ओपन मध्ये आहे,
बौद्ध लेणी आहे, ते
सेमच आतमध्ये ना.
सेम आहे, सेम.
ते एक नंबर दिलेला आहे. आपण बघू शकता
म्हणजे हे काय ते
आपण बघू शकतो हे डोंगरामध्ये कसं असं कोरलेलं आहे, कोरीवकाम करून. बघू शकता एक खांब कसे आहेत
पाय भाजतील रे.
आपण बघू शकता. हे
हाय गाईस, अशा प्रकारे आपण या शेवट प्रथम पूर्वेकडे किंवा अशा प्रकारे आपण लेणीकडे गेलेलो आहे. या ठिकाणी विहार
बघू शकतो हा आतील भाग आहे.
विहार आहे. त्या विहाराच्या आतमध्ये आपण एंट्री करणार आहोत. याच्या आतमध्ये एका विहारामध्ये ज्या प्रकारे
छोट्या छोट्या अशा विंडो आहेत इथे.
अशा प्रकारे आपण बसण्याची
आणि आतमध्ये जाण्यासाठी हा मोठा असा दरवाजा थोडा आहे.
आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न आपण करतो. आतमध्ये आम्ही गेल्यावरती आणि बुद्ध पूजा अशा प्रकारे आपण एंट्री केलेली आहे.
पण बघू शकता आतमध्ये किती मोठं असं असं हे आहे.
हे सभागृहाचं पहिलंच
ते पण बघू शकता छोटे छोटे अशी रूम्स आहेत.
या प्रकारे आहे. त्यानंतर मग पुढे आपण जसं जाणार आहोत त्या आतमध्ये गेल्यावरती लेणीच्या अशा प्रकारे हा ऑथेंटिक सभागृह, त्याची लांबी रुंदी अप्रॉक्सिमेटली पंचवीस बाय वीस इतकी असेल अंदाजे.
पण बघू शकता इथे आतमध्ये असे ते आपल्याला ही अशी इथे मूर्ती दिसते, बुद्धांची आहे की काय माहिती नाही.
जे Prashant Pawar या ठिकाणी चॅनलच्या साठी व्हिडिओ तयार करत आहेत.
ते आपल्याला एक अशी मूर्ती आहे इथे, आपण बघू शकतो इथे
त्याचबरोबर सभागृहाच्या मुख्य भागी जो आपला समोरचा दरवाजा आहे त्या समोरील भागाच्या एकदम समोर एक
ते आतमध्ये एक अशी रूम आहे. इथे बघू शकतो आपण एक छोटेसे रूम आहे. इथेही बघू शकतो आपण छोटेसे
आता या ठिकाणी एक
बघू शकता हे आतील असा भाग आहे.
ओंकार आहे. अशा प्रकारे.
पण वरती बघू शकता ही चार नंबर, पुढे पाच नंबरची लेणी आहे, म्हणजे ध्यान ध्यान कक्ष आहे.
सर वरती जायचे पहा, अजून वरती जायचे. हे काय वरती गेलेत बरेच जण, तर वरतीच गेले दिसत आहेत.
वरती जाण्यासाठी नाही, त्यासाठी आपण इथूनच शूट करतो.
आहे ना,
पाच नंबर आहे.
आपल्याला जावं लागेल.
आपण बघू शकतो इथे एक टीम आले M B C P R लेणी संवर्धक म्हणून. हा यांचा ग्रुप आहे इथे असं हा मोठा ग्रुप आहे, बघू शकतो आपण. ही टीम मुंबई आणि कुठून आलात? मुंबई आणि अच्छा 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 मुंबई बदलापूर याच ठिकाणाहून आलेले आहेत सर्व ते. आपण पाहू शकतो इथे हे चैत्य आहे.
राजा कनिष्का राजा कनिष्क या भगवान बुद्धाची पहिली मूर्ती घडवली. काय हरकत नाही, तुम्ही काही जरी बोलले तरी इथं अर्थ एकच आहे. तुम्हाला बघा, हा जो शिलालेख दिसतो ना, हा शिलालेख प्राकृत पाली भाषेतला आहे. तुम्हाला आजही संस्कृत वगैरे सांगितलं जातं की संस्कृत ही सर्वात जुनी भाषा आहे, परंतु संस्कृत ही जुनी भाषा नाही, प्राकृत ही भाषा आहे. मोडी लिपी ही पेशवाई काळामध्ये आले आलेली लिपी, ती मराठीच आहे, पण ती मोडून तोडून लिहिलेली असते म्हणून तिला मोडी लिपी म्हणतात. तर ही जी आहे आपल्याला धम्मलिपी आपण समोर बघतो, त्यामध्ये सुरुवातीचा शब्द जो आहे तो आहे सिद्धम. हा बघा, हा दिसतो तुम्हाला इथं स आणि हा ध, तुम्ही जर कोणी शिकला असेल तर सिद्धम. आता मी तुम्हाला संपूर्ण वाचून दाखवल्यापेक्षा माझ्याकडे त्याचं इन्स्क्रिप्शन आहे, जर तुम्हाला वाचायचं असेल तर जेम्स बर्जेसचं पुस्तक आहे the inscription of Western India from temple and caves, त्यामध्ये तुम्हाला आहे. तर त्याच्यामध्ये लिहिले सिद्धम कुमारस कानभोजस वेणुपालितस लेन चेतीय घर ओवारिकाच आठ नियुक्त लेनस उभतो पसेसु पोडियोने, म्हणजे दोन दोनचं अक्षर आहे, दोन लेनस अलिगणेके पथोच धतो एतस कुमारस देव. आता यामध्ये काय लिहिलंय त्यांनी की जो हा जो दानदाता आहे त्याने काय लिहिलंय, याच्यामध्ये लिहिलंय बघा ओवारिका आठ. आता हे जे शैलगृह आहेत ना, हे आठ आहे बघा, मोजा, तुम्हाला मोज तुम्ही मोजले ना बघा, तीन आणि हे तीन सहा, हे सात आणि ते कोपऱ्यातलं आठ. त्या आठ त्यांनी विन्नुपालक जो कानभोजस आहे, वेगवेगळ्या राजांच्या ज्या पदव्या होत्या तर त्या काळातील कानभोजसनी विन्नुपालितनी त्यांनी आठ ह्या शैलगृहाचं दान दिलंय. तसं हे जे लेण आहे आतमधलं जे चैत्यगृह आहे ते दान दिलंय. तसेच तुम्हाला बाहेर आहे ना याच्यामध्ये लिहिलंय की दोन पानपुड्या आहेत, याच्या बाजूला दोन्ही पानपुड्या, त्या दोन पानपुड्याचा सुद्धा इथं उल्लेख आहे, तो त्याने दान केलंय. आणि त्यांचा जो मुलगा असेल, त्याचा जो कुमार आहे त्याचं नाव, तर त्याने जो समोरचा जो वरंडा आहे बाहेरचा जो रस्त्याचा त्याने त्याने दान दिलेलं आहे. तर असं हे जे दान दिलंय हे कानभोजस नावाचे जे राजे होते त्याने विन्नुपालित आणि त्याचा जो राजकुमार कोण असेल कुमार, त्यांनी हे दान दिलेलं आहे. तर अशा प्रकारचा हा जो शिलालेख आहे हा प्राकृत पाली भाषेतला आहे आणि हा, अ, एकदम स्पष्टपणे तुम्ही वाचू शकता. जर तुम्ही धम्मलिपी शिकलात एकदम क्लिअर तुम्हाला हे जे शब्द दिसत आहे बघा, आता शेवटचा शब्द इथं धम्म तुम्हाला दिसतोय, हा ध आणि म क्लिअर दिसतोय. आणि बाकीचे सुद्धा सीधम तुम्हाला म हे सर्व शब्द जे आहेत तुम्ही इझी वाचू शकता. तुम्ही एम बी सी पी आरमध्ये मोफतपणे धम्मलिपी शिकू शकता आणि तुम्ही स्वतः येऊन वाचू शकता. धन्यवाद.
बरोबर
हे पंचशील पण दर्शवलेले किंवा हार्मिका पण म्हणतात. जे काय स्तूप आहे, स्तूपांच्या वरती तुम्हाला असेच दिसते, हार्मिकाच
बरोबर.
हर्मिका हर्णिका हर्मिका.
दिसते. हा हार्मिका, हार्मिका. हे पाचच आहे बघा, जे काय पंचशील दर्शवतं. आठ कोणी स्तंभ दिसले, अष्ट आपण जे काय अष्टांग मार्ग आहे तो दर्शवला जातो. पाच कोण दिसतो या ठिकाणी, तर हार्मिका पाच दिसतात, प- पंचशील दर्शवलं जातं. जे काही काय काही ठिकाणी तुम्हाला चार कोणी दिसतील तर चार आर्य सत्य दर्शवलं जातं. हो, खालीपर्यंत. हे जुन्नरचे लेणी सगळ्यात जास्त बघायला भेटतात. कुठे? जुन्नर, जुन्नर असे स्तंभ पाहायला भेटतात.
आपण बघू शकता वरती ही दहा नंबरची अशी खोली आहे किंवा ले लेणी आहे किंवा दहा ध्यान साधना केंद्र आहे. आणि त्या साईडला पुढे आपल्याला अकरा नंबर आणि पुढे बारा नंबर. वरती चढण्यासाठी थोडं अवघड असल्यामुळे आपण ते जाऊ शकत नाही वरती आपण. ती अकरा आणि त्याच्या पुढे बारा नंबर आहे, त्याच्या खालती ही तेरा नंबर, त्याच्यानंतर चौदा पुढे आहे. बघू शकतो आपण. ओके,
बोलतात ना
आपण बघू शकतो इथे ही छोटेसे
हे जे खड्डे आहेत ना, हे इथून हे काय ना बाळ टाकायचे, तिथून टाकलं काठी त्याच्यावरती चिवर सुरू करायला.
हे आहे. इथे फक्त ही विंडो आहे इथे.
ना बत्ती केलं ना.
आतील भाग आहे,
हे प्रत्येक गोष्टीला कारण आहे.
आपण बघू शकतो.
हे हे हा, तेच तर मागे त्यांनी सांगितलं. खालून इथून दरवाजा लाकडी जो असायचा ना, त्याचा आहे ना विदाऊट कुठल्या.
तुम्ही बघू शकता ही चौदा नंबर इथे हे थोडंसं छोटंसं ध्यानसाधना कक्ष आहे. बघू शकता इथे हे चैत्य आहे.
चला पुढे जाऊया.
बघू शकता इथे हे सतरा नंबरचे असं हे कक्ष आहे. हे बघू शकता इथे आपण अठरा नंबरचे चैत्य ध्यान साधना कक्ष आहे. छोटे छोटे असे इथे अशी रूम आहे, बघू शकतो आपण. सुरुवातीचा भाग आहे इथे आतमध्ये जायला. हे ध्यान साधना कक्ष आहे छोटे असं, बघू शकतो आपण. आपण बघू शकतो इथे हे एकोणीस नंबरचे हे असे हे असे खांब आहेत इथे बघू शकता. इथे ही अशी छोटी डिझाईन केलेली आहे. हे बघू शकतो आपण, विंडो सारखं थोडं आहे बसणारे या आणि हे आतमध्ये आपण बघू शकता छोटी रूम आहे ही ध्यान साधनाची.
हळूहळू चालू रे, शूज लागतात बाबा, नको ते घालत आहे.
बघू शकता इथे इथे चैत्यगृह आहे.
इथे बुद्ध पूजा आणि एक
वरती वरती आहे.
बघू शकता एक बुद्धांची इथे अशी एक मूर्ती आहे कोरलेली होती, पण ते तुटलेल्या अवस्थेत आहे, म्हणजे ओळखण्यात येत नाही आहे इथे.
आपण जरा बोलूया.
आपण बघू शकता आपण बघू शकता इथे हे बावीस नंबरचे हे इथे ध्यान साधना केंद्र आहे. हे इथे आता सध्या बंद करण्यात आलं आहे. म्हणजे आपण बघू शकतो हे ध्यान साधना केंद्र आहे आतमध्ये. हे काही कारणास्तव इथे बंद करण्यात आलं आहे. आपण बघू शकतो इथे हे तेवीस नंबर इथे आहे.
ही किती नंबर? तेवीस नंबर आहे.
हे
तेवीस नंबर लेणी.
ध्यान साधना कक्ष आहे हे छोटं. इथे काही कारणास्तव इथे पण हे बंद करण्यात आलं आहे. आपण बघू शकतो आतमध्ये ध्यान साधना कक्ष आहे त्यातमध्ये.
तुमच्या मुंबईवर
आपण बघू शकतो इथे एक इथे एक ग्रुप ठाण्यावरून आलेला आहे. ठीक आहे, ओके, thank you. आपण बघू शकतो इथे एक छोटा रूम आहे, म्हणजे ध्यान ध्यान साधना कक्ष आहे हे.
पंचवीस नंबर आहे.
इथे पंचवीस नंबर, हा ट्वेंटी फाय. आपण बघू शकतो इथे हा इथे एक शिलालेख लिहिलेला आहे
हे काय इथे पण आहे ना स्तूप? हे काय याला बोलतात?
त्या काळातील लिपीमध्ये.
चैत्य.
चैत्यस्तूप. Okay okay okay.
ह्याचे जर आपण बघू शकतो इथे हे इथे चैत्य एक आहे असं
Pawar आहे. त्याचबरोबर आमचे मित्र बंधू सगळे
कोरलेलं बघू शकता.
त्यांच्यापासून थोडंसं लांब एकांत पाहिजे. आणि ह्या लेणी वगैरे आहेत ना तुझ्या जमिनीवरती बनवण्यासाठी आहे ना, डोंगरात बनवले.
ते एक एक छोटी रूम आहे, म्हणजे लॉक आहे, बघू शकता.
हे डोंगरामध्ये एकदम कोरीवकाम करून हे केलेलं आहे. परत एकदा प्लीज.
मी अशोका वॉरियर अनिल अनिल जाधव, संस्थापक सदस्य अशोका वॉरियरचा.
हां हां.
माझे सहकारी आहेत यशवंत गांगुर्डे, तसेच तानाजी यादव आहेत तिकडे, भारतीताई गायकवाड आहेत आणि आता हे सगळेच माझे सदस्य आहेत, सगळेच मित्र, धम्मबंधू, भगिनी.
जय भीम. अच्छा अच्छा.
आम्ही अशोका वॉरियरच्या माध्यमातून ज्या अतिक्रमित लेण्या आहेत किंवा दुर्लक्षित लेण्या आहेत त्याच्यावरती धम्मसहली आयोजित करतो, जेणेकरून लेणीवरती जे अतिक्रमण होतं ते लेणीवर अतिक्रमण होण्याचं कारण काय की आपण स्वतः आहोत. त्या लेणीवरती वर्षानुवर्ष त्या लेणीवरती आपण जायचं बंद केलं आहे, त्याच्यामुळे त्या लेणीवरती अतिक्रमण होत असतं. म्हणून त्या अनुषंगाने लेणीवर अतिक्रमण होऊ नये म्हणून म्हणून बौद्ध म्हणून बौद्ध धरोहर आपलं एक कर्तव्य आहे की भले आपण आठवड्यातनं एक दिवस बुद्धविहारात जातो, पण महिन्यातनं एक दिवस लेणीवरती गेलं पाहिजे. याप्रमाणे जर आपण लेणीवरती गेलो तर लेणीवरील होणारं अतिक्रमण थांबू शकतो, त्याच्यावरती आळा बसू शकतो. ही जी लेणी आहे ही गांधारपाले लेणी आहे. हे गांधारपाले लेणी ही इसवी सन पूर्व म्हणजे हिनियर आणि मायन या काळात बनवलेली आहे. आपण सुरुवातीपासून बघत आहात, सुरुवातीला वरचं जे आहे ते इनकम्प्लीट लेणी आहे. असे लेणी करत करत आपण इथपर्यंत आलो आहोत. दुसरी गोष्ट अशी की लेणी संवर्धन का करावं? आज लेणीवरती आपण पाहिलं जे बऱ्याचशा लेणीवरती आहेत, नव्याण्णव टक्के ज्या लेण्या आहेत त्या लेण्या महारा महाराष्ट्रातल्या बाराशे लेण्यापैकी नव्याण्णव टक्के लेणीवरती अतिक्रमण झालं आहे. आता तुम्ही कारला म्हणा किंवा भाजे म्हणा, भाजेमध्ये अतिक्रमित आहेत. तर ह्या अतिक्रमित लेणीवरती ज्या काय अतिक्रमण झालं आहे याला कारणीभूत आपण स्वतः आहोत, कारण की आपण आपली तिकडे त्या लेणीची धरोहर आहे, आपली जी भारतीय धरोहर आहे ती धरोहर आपण जपण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे सर्वांनी. म्हणून लेणीवरती धम्मसहली आयोजित केल्या पाहिजे, कार्यशाळा आयोजित केल्या पाहिजे. आणि कार्यशाळा आयोजित केल्यावरती तरी आपली धरोहर कुठे आता मृत अवस्थेत आहे त्याला पुनर्जीवित करण्याचं काम प्रत्येक बौद्धांचं कर्तव्य आहे. दुसरी गोष्ट मी इतर समाजालाही सांगू इच्छितो की ही लेणी कुठच्या एका कास्टिझमकडे न पाहता हा जो वारसा आहे हा वारसा येणाऱ्या पिढीला समजला पाहिजे. आपण जर पाहिलं तर लेण्या जर ही जी कला किंवा ही कार्विंग किंवा हे स्थापत्यशिल्प स्थापत्यकला जर ही संपली तर येणाऱ्या काळामध्ये ती नष्ट होणार आणि मग ती येणाऱ्या काळात नष्ट झाली की ते आपल्याला ते पाहायला भेटणार नाही. त्यामुळे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे तर ही जी स्थापत्यकला आहे किंवा लेण्या ह्या लेण्या संवर्धित झाल्या पाहिजेत. आज आपण पाहिलं की गड किल्ल्यावरती बरेचसे लोक काम करणार आहेत, बरेचसे लोक काम करत आहेत, पण बुद्ध लेण्यावर काम करणारे काही मोजक्या संघटना आहेत जे काम करत आहेत. आज आपण तुम्ही पाहिलं ज्यावेळी एंट्री मारली तर दोन स्तूप तिथे प्रिझर्व केले आहेत, पूर्वी ते स्तूप तिथे पडलेले होते. ज्या ज्या लेणी संवर्धक संघटना आहेत त्यांनी एस आयशी पत्रव्यवहार करून त्या लेणी संवर्धनाच्या माध्यमात त्या स्तूपाचं पुनर्जीवित केलं किंवा त्याचं संवर्धन केलं आहे. हे कोणा एकाचं काम नाही तर सर्व लेणी संवर्धकांचं काम आहे. प्रत्येकाने तिकडे दिले, प्रत्येकाने आपला वेळ दिलाय, आपला टाइम दिलाय. एका वेळी तर आम्ही असं आलो होतो, आम्ही एका टीमच्या माध्यमातून ते ले ते शिल्प उभं करण्याचा प्रयत्न केला होता. मग शेवटी ए एस आयने त्याची दखल घेतली आणि ते संवर्धित करण्याचा प्रयत्न केला. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लेणीवरती येताना प्रत्येकाने की कोणतीही चुकीची गोष्ट करू नये किंवा स्वच्छता करावी, कोणी घाण वस्तू करू नये किंवा एखाद्या प्लास्टिकच्या बॉटल्स वगैरे आपले लोक त्याला खूप हे करतात. म्हणजे आपले काही सगळीच लोक की कुठं कचरा असेल कचरा करतात आणि बाट बॉटल्स वगैरे खाण्याच्या प्लेट्स इकडे तिकडे टाकून देतात. म्हणून मी आम्ही समाजाला आवाहन करतो की जे कोणी येईल त्याने जास्तीत जास्त ह्या लेणीचं सौंदर्य जपण्याचा प्रयत्न करावा. कारण की लेणी ही लेणी जे सम्राट अशोकापासून सुरुवात केली आहे ते अगदी हिनयान, महायान, वज्रयान, तंत्रयान, मंत्रयान संपूर्ण इसवी सन इसवी सन दहाव्या शतकापर्यंत याचं काम चालू होतं. प्रत्येक लेणीचं, महाराष्ट्रातल्या प्रत्येक लेणीचं. पहिली लेणी कोरली आहे जे महाराष्ट्रातले जे वेगवेगळ्या अभ्यासकांच्या मते जीवदानीसुद्धा आहे. जीवदानीसुद्धा अभ्यासकांच्या मते ते कोरलेली आहे. तशा भाजी लेणी आहे, त्याला समकालीन कोंढाणे लेणी आहे जी कर्जतमध्ये आहे, कर्जतपासून दहा बारा किलोमीटरवरती आहे. त्या लेण्या लेण्या कार्विंग केल्या त्या सगळ्या दुर्लक्षित आहेत. काही ठिकाणी कोंडिवटे लेणीमध्ये तर संपूर्ण त्या कोंडिवटे लेणीला तर संपूर्ण महाकाली म्हणतात. त्या महाकाली लेणीवरती सगळ्या लेणी संवर्धकांच्या मदतीने आज तिकीट तिकीट काउंटर लागले म्हणून तिकडे काम झालेलं आहे. पण त्या लेणीमध्ये जर पाहिलं तर संपूर्ण शिल्प तोडलेले आहे. जर आपण जर तिकडे गेला असाल यूट्यूबर्सने जर तिकडे गेला तुम्ही प्रत्यक्षात बघा तिथं कशा प्रकारे स्ट्रक्चर केलं आणि कशा प्रकारचे लेणी लेणीची मोडतोड केली, बुद्धांच्या शिल्पाची कशी तोडफोड केली. काही ठिकाणी ते आम्हाला लेणी संवर्धन करताना आम्ही त्यावेळेला आम्ही पावडं घमेलसुद्धा त्या लेणीमधला गाळसुद्धा आम्ही साफ केलेला आहे. त्या लेणी संवर्धकांनी, मी इंडिव्हिज्युअली माझं नाव नाही घेत, सर्व लेणी संवर्धकांनी, लेणी संवर्धकाचं ते कर्तव्य आहे आणि काम आहे ते. कारण की बुद्ध बुद्ध हा सगळ्यांना शांततेचा मार्ग दाखवतात, पण त्याचाच परिणाम प्रकारे जे सर्व लेणी संवर्धक आहे आज सुद्धा त्या वरती पण आमची एक टीम आहे, जे माझे आमचे सहकारी आहेत पूर्वीचे, जे M B C P R team आहे, ते सुद्धा वरती काम चालू आहे त्यांचे, बुद्धवंदना वगैरे चालू आहे. आम्ही लेणीवरती प्रत्येक वेळा बुद्धवंदना घेतो, बुद्धवंदना घेतल्यानंतर आम्ही लेणीची माहिती घेतो आणि लेणीची माहिती दिल्यानंतर कार्यशाळा समाप्त होते. काल रात्रीचं माझ बाबासाहेबांनी जो पाण्याचा संग्रह केला त्या तळ्याला आम्ही अभिवादन केलं आणि तिथून मग इथे लेणीवरती आलो. बस एवढी मी माहिती देऊ शकतो. नमो बुद्धाय, जय भीम. अजून अजून
धन्यवाद साहेब, आपण एक महत्त्वाची आपण एक माहिती इथे आपण दिल्याबद्दल.
आपले काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
जोडायचं असेल, तुमच्यासोबत जर काम करायचं असेल तर त्याला तुम्ही काय हे कराल की कसं कशा पद्धतीने तुमच्यासोबत जोडू शकतो?
हां, कसं माहिती आहे काय, आमच्या फेसबुक पेज आहे अशोक वॉरियर म्हणून, त्या फेसबुक पेजच्या माध्यमातून किंवा माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे, माझ्या सोशल मीडियावरसुद्धा व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावर तुम्ही कनेक्ट होऊ शकता.
अच्छा.
किंवा आमचे यशवंत गांगुर्डे सर आहेत त्यांचासुद्धा नंबर असतो व्हॉट्सअपला, तर तिथं तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून जोडू शकता. पण ते करताना पहिली गोष्ट तुमचं शील खूप महत्त्वाचं आहे, तुमचं कॅरेक्टर खूप महत्त्वाचं आहे. तुमचं जर कॅरेक्टर जर चुकीचं असेल किंवा तुम्ही जर हातामध्ये हातामध्ये सिगरेट किंवा तंबाखू वगैरे या गोष्टी करून जर आमच्यावर जोडत असाल तर आम्ही तुम्हाला नाही ना. प्रत्येक लेणी संवर्धनाचा हा नियम आहे. पण तुम्ही हे करताना पहिली गोष्ट तुम्ही स्वतःचं कॅरेक्टर चांगलं सांभाळलं पाहिजे, तुम्ही लोकांबरोबर कशा प्रकारे वागता, कारण ज्यावेळी आपण धम्माचं काम करतो तेव्हा तुमच्यामध्ये विनयशीलता असली पाहिजे.
तुमच्यामध्ये प्रामाणिकता असली पाहिजे. कारण की ही जे धम्मस्थली आयोजित करतात, जो लेणी संवर्धक आयोजित करतो तो ना नफा ना तोटा याच्यावरती करतो. त्यांचं इंटेन्शन एकच असतं की लोकं लेणीवरती गेली पाहिजे. कारण लोकं जोपर्यंत लेणीवर जात नाही तोपर्यंत इथं होणारं अतिक्रमण थांबणार नाही. म्हणून जर तुम्हाला आमच्याबरोबर जॉईन किंवा कोणत्याही, आता पुण्यामध्ये पण काही अशा लेणी संवर्धक समूह आहेत. आता आमच्या पुण्याचं काही आमच्या एक एका असं सेव्ह बुद्धिस्ट केव्ज म्हणून हे ठाणे लेणीवरती गेले. तर ठाणे लेणी तुम्ही नाव ऐकलं की नाही माहीत नाही. तुमच्या जर योगायोग आला तर नक्कीच जाऊ आपण ठाणे लेणीवरती. ती ते तीन डोंगर चढून पार करावं लागतं. आज तिकडे ती लोकं गेले, तिथं सुद्धा बुद्ध लेणी, आणि ती बुद्ध लेणी ही महामायेच्या नावावरती आहे, जे तथागत बुद्धांची आई म्हटली जाते. महा म्हणजे कोलीय वंशाची ही बुद्ध लेणी. असे त्याला एव्हिडन्स आहे. प्रत्येक लेणीला एक एव्हिडन्स आहे की कोणाच्या नावावरती आहे, तो दान करता कोण आहे, तो दान देणारा कोण आहे, प्रत्येकाला माहीत आहे. तिथं व्यापारी मार्ग आहे, व्यापाऱ्याने दान दिले आहे. तिथं पानपोडी आहेत किंवा चैत्यगृह आहेत, भिक्खू निवास आहेत, हे सगळं दान करताना व्यापारी व्यापाऱ्याने दिलेले दान आहे. मग अशा प्रकारे जर तुम्ही जर आमचा एक नंबर नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यामुळे तुम्ही जॉईंट होऊ शकता. आणि जॉईंट होऊन जर तुम्हाला इच्छा असेल तर ते आमच्या काही कंडिशन्स आहेत, ते कंडिशन फॉलो करावं लागतील, तरच तुम्हाला तिथे जॉईन केलं जाईल.
ओके, धन्यवाद.
अजून काही?
धन्यवाद साहेब.
चला, thank you.
YouTube चॅनलच्या माध्यमातून आम्ही मुंबईवरून आलेल्या सर्व यूट्यूबर तुमचा धन्यवाद करतो तुम्हाला.
नक्कीच. आम आमचे पण सगळे मुंबईचेच आहेत.
तुम्ही एक चांगलं उत्तम काम करताय लोकांना माहिती देण्याचं.
Thank you, thank you,
आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला एक माहिती जास्त मिळाली, अपेक्षापेक्षा जास्त माहिती मिळाली.
thank you very much, thank you.
ही माहिती आम्ही लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि एवढं चांगलं वर्तणूक होईल या ठिकाणी अशा प्रकारे आम्ही लोकांना समजवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नक्की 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 नक्कीच नक्कीच.
धन्यवाद साहेब.
Thank you. सगळ्या लेणीबद्दल जास्त जास्त जनजागृती पण करा, अशी आम्ही तुम्हाला मंगल कामना करतो, जेणेकरून हा जो वारसा आहे हा पुढच्या पिढीला गेला पाहिजे, एवढी फक्त आम्ही अपेक्षा करतो तुमच्याकडून.
बरोबर आहे.
ह्याचं लेणी बांधल्यावर पांडव म्हणजे नक्की कोण हे माहिती पाहिजे. पांडव लेणी कशाबद्दल बोलतात? आपण नाशिकची त्रिरश्मी लेणी आहे, तिचं नाव आहे त्रिरश्मी. तिथं आमच्या म्हणजे अभ्यासक, लेणी अभ्यासक अतुल भोसेकर सर अठरा वर्ष त्या लेणीमध्ये काम करत, अठरा वर्ष. आणि त्या लेणीचं नामकरण झालं त्रिरश्मी बुद्ध लेणी, तिला पांडव लेणी म्हणतात. पहिली गोष्ट हा सब्जेक्ट आहे की पांडव लेणी म्हणजे नक्की काय, हा पहिला माहिती घेऊन घ्या. पांडव लेणी म्हणजे त्यावेळेला जे कार्विंग करायला जे लोक होते, जे उपासक होते, उपासक वर्ग होतं किंवा इंजिनियर लोक होतं, त्यांच्या ज्या युनिफॉर्म होता त्यांचा रंग, त्यांच्या युनिफॉर्मचा रंग होता पिवळा. पिवळा हा पाली भाषेमध्ये त्याला पित्त म्हटलं जातं किंवा पंडू म्हटलं जातं. पंडू या शब्दाचा अपभ्रंश झाला पांडू आणि पांडू या शब्दाचा अपभ्रंश झाला पांडव. मग लेणी पांडवांनी कोरली म्हणजेच पंडूने कोरली. म्हणजे पंडू म्हणजे आता तर इंजिनियर जर पाहिला असेल तर इंजिनियरची हाईटचा कलर कोणता आहे? येलो. येलो म्हणजेच ते येलो. मग ते त्यावेळेचे इंजिनियर होते जे पंडू लोक होते किंवा पांडू लोक होते, समजलं? ह्या शब्द अपभ्रंश आहे. आणि तिथून मग पांडव लेणी पांडवांनी कोरली. आणि ते पण सांगितलं काय आता, पांडवांनी एका रात्री कोरली. किती खोटा अपप्रचार करायचो आणि हे मध्ये पसरतं. आणि आता पांडवांनी जर लेणी जर कोरली असेल तर पांडवांनी कार्विंग करताना काय कार्विंग केलं पाहिजे? रामकृष्ण यांची कार्विंग केली पाहिजे, बरोबर की नाही? मग त्यांनी बुद्ध का कोरला? याचा अर्थ असा होतो की पांडवांचा जन्म बुद्धांच्या नंतर झाला असेल किंवा पांडव बौद्ध असतील.
हा त्याचा अर्थ ऐकतो. अशा लोकांना नक्कीच आम्ही पण तुम्हाला रिक्वेस्ट करतो, तुम्ही कोणकोणत्या वेगवेगळ्या माध्यमातून, तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही ज्या लेणीचा प्रचार करता तुमचे खरोखर अभिनंदन केलं पाहिजे. पण रियालिटी जो खरा इतिहास आहे तो इतिहास तुम्ही प्रसारित करण्याचा प्रयत्न करा. कोणत्या प्रकारच्या चुकीच्या पसरवू नका, जेणेकरून लोक मिसगाईड होतात. लोकांना माहीत नाही या भारतामध्ये इसवी सन दहाव्या शतका आठव्या आठव्या नवव्या शतकापर्यंत बुद्धिझम होता आणि आठव्यानंतर बुद्धिझम संपूर्ण आहे महाराष्ट्रातून संपूर्ण आहे, भारतातून संपूर्ण टाकला. परत बाबासाहेबांनी एकोणीसशे छप्पनला पुनर्जीवित केलं. जो मृत बुद्ध होता त्याला एकोणीसशे छप्पनला धम्म धम्मदीक्षा देऊन पुनर्जीवित बुद्ध केलं. म्हणून ते आपली आयडेंटिटी आहे. नाही तर बाबासाहेबांसारखा जर महान पुरुष जर नसता तर आम्ही अजून महारच असतो. म्हणून आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करतो, जे युट्यूबर्स आहेत, ज्या ज्या कोणत्या कास्टिझम आहेत, तुम्ही ह्या कास्टिझमकडे बघू नका. तुम्ही ही धरोहर आहे, ही परंपरा आहे, हिचं संरक्षण झालं पाहिजे आणि हा पुढच्या पुढला वारसा गेला पाहिजे, हा विचार करा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद साहेब. ओके. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.